चौकीदाराची रविवारच्या रात्रीच्या सुमारास हत्या. खिवंसरा बिल्डिंग मटेरियल रखवालदाराची हत्या. पोलिसांपुढे हल्लेखोर पकडण्यासाठी तगडे आव्हान. खिवंसरा बिल्डिंग मटेरियल रखवालदाराची हत्या, पोलिसांपुढे हल्लेखोर पकडण्यासाठी तगडे आव्हान. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या पळसोनी फाट्यालगत असलेल्या खिवंसरा यांच्या बिल्डिंग मटेरियलच्या गोडाऊनमध्ये रखवाली करणाऱ्या चौकीदाराची रविवारच्या रात्रीच्या सुमारास हत्या केली असल्याने ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली असल्याने रखवालदार जीवन झाडे आष्टोणा तालुका राळेगाव ग असे आहे. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तालुक्यातील मागील काही महिन्यांपासून चोरीच्या घटनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने पोलिसांचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वणी शहरातील नागरिकांकडून केला जात आहे.